छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज कमी वाटला मला, आवाज पूर्ण महाराष्ट्रामध्ये घातला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? आवाज महाविकास आघाडीचा. पृथ्वीस अभिवादन करतो. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे आपल्या या जिल्ह्यावरती विशेष प्रेम असणारे धर्मवीर आनंद दिघे साहेब, आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्रीजी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, तसेच युवा सेना प्रमुख आदित्य साहेब आदित्यजी साहेब ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे या मंचावरती उपस्थित असलेले सगळे माझे सहकारी, ज्येष्ठ शिवसैनिक उपनेते आदरणीय उदयजी बंधू साहेब, उत्तम पिंपळे साहेब, तसेच महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते आणि ज्येष्ठ शिवसैनिक केतन काका, ज्यांना मी काका म्हणतो असे आमचे काका. मला इथे खूप कमी वयामध्ये उद्धवजींनी आणि सगळ्या शिवसैनिकांनी जी संधी दिली, एक आदिवासी शेतकरी कुटुंबातला मी नागरिक, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद सदस्य नंतर जिल्हा परिषद मध्ये जिल्हा परिषद गटनेता म्हणून आणि आता विरोधी पक्षनेता म्हणून, आणि आता मला पालघर विधानसभेची उमेदवारी दिली, त्याच्याबद्दल मी त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद मानतो. मित्रांनो, पालघरमध्ये बघायचं झालं तर आजपर्यंत शहरी, नागरी, डोंगरी या भागाच्या विविध समस्या आहेत आणि त्या समस्या सोडवण्यासाठी आपली शिवसेना नेहमी कटिबद्ध असणार आहे. आपल्या पालघरमध्ये ज्यावेळेस मला उमेदवारी जाहीर झाली साहेब, साधारणपणे मला इतके शिवसैनिकांचे, महाविकास आघाडीचे कार्यकर्त्यांचं प्रेम हे लाभलं आणि आज ज्या सभेमध्ये जनसमुदाय लाटलेला आहे त्यावरून मला असं वाटतं की डॉक्टर विश्वास वळवी आणि माझा विजय हा निश्चितच आहे.
आरोग्य व्यवस्था नाही म्हणत, ही आज आपली जिल्ह्याची व्यवस्था तयार झालेली आहे. आज आपला जिल्हा जर नीट करायचा असेल तर आपल्याला एकत्र येऊन लढलं पाहिजे. परंतु मी त्यांना सांगतो का जयेंद्र दुबळा हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचं रोपटं आहे, त्यांनी लावलेलं आहे आणि त्या रोपट्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर होताना समोरच्याला बघवत नाही आणि समोरचं रोपटं हे जुनं झालंय आणि त्याची पानं पडत पडायला लागलेली आहेत, हे समोर मला दिसतंय. आज मी वयाच्या बत्तीसाव्या वर्षी इथे मी विधानसभेची तयारी करतोय, लढतोय. मी एकटा आहे, पण एकटा नसून तुम्ही सगळे माझ्यासोबत आहात. सगळे लोक म्हणत आहेत का जयेंद्र थोडासा आक्रमक आहे, परंतु माझा वय तेवढा आहे, काही चुका होतील तर मला सांभाळून घेतलं पाहिजे. मित्रांनो, आज पालघर जिल्ह्यामध्ये आपल्याला जे पाहिजे मुरबा जेटी आणली, आता टेक्स्टाईल पार्क आणत आहे. आज वाढवण बंदर जर ह्या ठिकाणी तयार केलं तर साधारणपणे पाच हजार हेक्टर भराव हा समुद्रामध्ये टाकणार आहे. आज समुद्रामध्ये जर वाढवण बंदराचा भराव टाकला तर हे भराव कुठून आणणार? आपला निसर्ग किती विस्कटला जाईल. आज लगेच टेक्स्टाईल प्रकल्प आणणार आहे. टेक्स्टाईल प्रकल्पासाठी साधारणपणे या महाराष्ट्र पालघर जिल्ह्यामध्ये लागणारं पाणी, जिथे पाणी लागते त्याच्यामध्ये दुप्पट पटीने पाणी हे टेक्स्टाईल प्रकल्पासाठी लागणार आहे. हे पाणी आणण्यासाठी परत आपल्या ज्या आदिवासी भागांमध्ये जिथे पाणी भेटत नाही, मग या किनारपट्टीमध्ये पाण्याचा अभाव आहे, हे पाणी कुठून आणणार? पुन्हा धरण बांधणार, पुन्हा विस्थापन आमच्या लोकांचं करणार, कितपर्यंत? आज वडोदरा एक्सप्रेस हायवे बांधला. वडोदरा एक्सप्रेस हायवे मध्ये बांधत असताना आमच्या दानिवली गावामध्ये आदिवासी समाजाच्या भगिनीवरती अत्याचार केला, त्यांना घरं तोडली, त्यांना पोलिसांनी घराच्या बाहेर काढले, मारलं. किती अन्याय, किती त्रास. आणि त्या पोलिसांच्या वरती काहीच कारवाई झाली नाही अजूनपर्यंत, उलट त्यांची बढती भेटली. आज सांगेल का ही लढाई माझी नाही, ही लढाई शिवसेनेची आणि समोरच्या शिंदे गटाची लढाई आहे. त्याच्यावरती आपल्याला मात करायचं आहे.
मित्रांनो, आज मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून ज्यावेळेस निवडून आलो, निवडून आल्यानंतर आपलं उद्धवजी मुख्य उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना आपलं सुरळीत सरकार चालू होतं. नीट लोकांना शिक्षण भेटत होतं, नीट लोकांना पाणी भेटत होतं, नीट लोकांना आरोग्य व्यवस्था भेटत होती. परंतु या अडीच वर्षाच्या नंतर या पालघर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये नीट शिक्षक नाहीत, आरोग्य व्यवस्था नाही, पाणी नाही. आम्हाला ह्या ज्या गोष्टी पाहिजेत त्या तुम्ही द्या. काय असेल, मुरबा असेल, त्याचबरोबर डहाणूखाडी असेल, या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मच्छीमारी होते. आज त्या मच्छीमारांसाठी भौतिक सुविधा उपलब्ध नाही, त्यांच्यासाठी बाजारपेठ उपलब्ध नाही, आज त्यांच्यासाठी कुठल्याही गोष्टीच्या सुविधा उपलब्ध नाही. आज आपलं सरकार तर नक्की येणारच आहोत, परंतु आम्ही मच्छीमारांसाठी ह्या भौतिक सुविधा उपलब्ध करणार आहे. त्याचप्रमाणे किनारपट्टीमधले लागणारे आपले मच्छीमार आहेत, त्यांची घरं आपले त्यांच्याकडे आहेत, परंतु आज त्यांच्या घराची जमीन त्यांच्या नावावरती नाही. त्या जमिनी आम्ही नावावर करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्या जमिनी आपण देणार आहोत. त्याचप्रमाणे आज पालघर जिल्ह्यामधील काही असे घटना घडून गेली, त्या घटनेचा निषेध म्हणून आपण जाहीर केला पाहिजे. मित्रांनो, बोलण्यासारखं काय आहे?
भवानी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिव शिवाजी महाराजांना वंदन करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, युवा सेना आदित्य ठाकरे, इथे उपस्थित आमचे नेतेगण, उपनेते उदयबंधू पाटील साहेब, केतन काका, आमचे उत्तम भाऊ पाटील, उत्तम भाऊ.
बाळासाहेब त्यावेळेला जितू महाजन म्हणजे गृहमंत्री होते, शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते आणि गावडे म्हणून साधे क्लर्क होते. या बंधूंच्या सांगण्यावरनं माझी तेव्हा तडीपार झाली होती, पण ती तडीपारी तेव्हा कमी होती, म्हणजे तेव्हा काय फार त्या तडीपारीचा त्रास नव्हता. आताच्या ह्याच्यामध्ये जे तुम्हाला तीनशे दोन मध्ये टाकतो, तुम्हाला या केसमध्ये टाकतो, ते तर नक्कीच अवघड होतं. म्हणजे सुडाचं राजकारण कसं खेळलं जातं, मग मागची आठवण दिली, यांनी हे केलं, त्यांनी ते केलं, काँग्रेसने अमुक केलं. अरे पण आता आपण कसं वागतो ते पहिलं बघणं कर्तव्य आहे. म्हणून ह्या आज तुमचा जो म्हणजे सगळ्या पालघर जिल्ह्यातल्या लोकांना खरोखर मनापासून आभार मानायला पाहिजे. आज बहुसंख्येने जयेंद्र दुबळासाठी आणि डॉक्टर विश्वास वळवीसाठी आज तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी ही पालघरची जनता ओसंडून या मैदानावरती वाहिलेली आहे. तसं सगळ्यांचं सहकार्य म्हणून माझे पत्रकार बांधव सगळे उपस्थित राहिलेले आहे. मला वाटतं म्हणजे छोटा मोठा कोणी नसतो, पण आवर्जून एकही पत्रकारांनी न न दांडी मारणं या शोभेची मजा आणि शोभेबद्दल प्रचार प्रसारण करण्यासाठी म्हणून सगळे पत्रकार बंधू सुद्धा इकडून उपस्थित राहिलेले, त्या पत्रकारांचा खरोखर मनापासून आभार. सोबत या जिल्ह्याच्या एवढ्या समस्या आहेत, सन्माननीय व्यासपीठावरनं.